पॉडकास्ट सुरू करण्यापूर्वी ना मला तुम्हाला thank you बोलायचं.
धन्यवाद.
का मी या पॉडकास्टला तुमच्यासाठी अप्रोच केलं, माझा एक फ्रेंड आहे, त्याने एक व्हिडिओ शेअर केला होता त्याच्या अकाउंटवरती, तो व्हिडिओ मी पाहिला. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही त्या बिग बॉसच्या घरातून जेव्हा बाहेर येत होते ना, त्यावेळेस तो जो तुम्ही गजर केला ना, तो गजर मला वाटतं यापूर्वी बिग बॉसच्या इतिहासात झाला नाही.
हो हो,
पुंडलिक वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव, आणि पुन्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. ते इतकं भावलं मला की म्हटलं ॲटलिस्ट या माणसाला भेटायचं. मग भेटायचं तर का, म्हटलं माझ्याकडे एक माध्यम आहे, आपल्या मंचावरती राजमंचावरती महाराजांना बोलूयात आणि त्यांच्याशी गप्पा मारूयात. सगळ्यात पहिले thank you, तुम्ही तो गजेर त्या बिग बॉसच्या घरातून बाहेर येताना केला.
धन्यवाद. खरं तर तो माझ्यासाठी खूप भावूक प्रसंग होता. मला अपेक्षित नव्हतं की मी पहिल्या आठवड्यातच घराच्या बाहेर येईल, कारण की तसंही बिग बॉसचे तुम्ही जर अगोदरचे सीझन पाहिले असतील तर फर्स्ट वीकमध्ये एलिमिनेशन नसतं, कारण की एक आठवडा त्या घराला समजून घेण्यासाठी लागतोच आणि मग तिथून पुढे खऱ्या अर्थाने खेळ चालू होतो.
बरोबर.
पण ह्यावेळेस बिग बॉसचा जो फॉर्मॅट आहे किंवा जी कन्सेप्ट आहे ती जे क्रिएटर आहेत त्यांनी वेगळी केलेली आहे. चक्रव्यूह म्हणून हे Big Boss प्रेझेंट झालेलं आहे, त्याच्यामुळे त्या चक्रव्यूहाचा भाग म्हणून पहिले एलिमिनेशन असेल असं मला वाटतं. खूप भावूक झालो होतो मी. घरामध्ये गेल्यापासून ते बाहेर निघेपर्यंत तेथील 15 लोकांबरोबर माझी इतकी अटॅचमेंट झाली होती आणि सर्वांच्याच डोळ्यात पटकन अश्रू आले. आणि त्यावेळेस मी ज्या गोष्टीमुळे घरामध्ये होतो ते म्हणजे पांडुरंगाची कृपा, ज्ञानोबा तुकोबारायांची कृपा, छत्रपती शिवाजी महाराजांची, धर्मवीर संभाजी महाराजांची शिकवण. तर ज्या विचारांमुळे मी त्या घरामध्ये होतो आणि ज्या विचारांमुळे माझा आदर त्या घरामध्ये राहिला, त्या सत्पुरुषांचा, योगपुरुषांचा, संतांचा जय जयकार त्या घरामध्ये झाला पाहिजे. त्याच घरामध्ये नाही तर त्या घराच्या माध्यमातून संपूर्ण जगभरामध्ये झाला पाहिजे. ते तिथं मला करावं वाटलं आणि तो मी अतिशय सश्रद्ध अंतःकरणाने केला की ज्याच्यामध्ये सगळे सहभागी झाले.
100%, कारण तेच आम्हाला भावलं, मला भावलं, तसं खूप लाखो लोकांना सुद्धा भावलंय. आणि आज तुम्ही आपली मान तिथे वरी करूनच आलाय, याच्यात काहीही दुमत नाही.
अगदी.
येऊयात आता बिग बॉसकडे. काय असतो बिग बॉसचा म्हणजे प्रवास, म्हणजे बिग बॉसमध्ये एंट्री करण्याचा प्रवास पहिले काय ते पहिले जाणून घ्यायचं आहे.
Big Boss ही वेगवेगळ्या क्षेत्रातील काही लोकांना घेऊन त्यांना बऱ्यापैकी सुविधा न देता आणि बऱ्यापैकी सुविधा देऊन तिथं 3 महिने राहायचं आणि त्या घरामध्ये जे जे घडतंय, कारण की हा अनेकांना असं वाटतं की हा स्क्रिप्टेड आहे म्हणून, म्हणजे इथे आतमध्ये जे घरामध्ये राहत आहेत त्यांना काही असं वागा तसं वागा असं सांगितलं जातं.
पण तसं काही नाही आहे. आणि वेगवेगळ्या क्षेत्रातली ज्यांना आपण तुम्ही पाहिलं असेल, प्रत्येक सीझन जर पाहिलं असेल तर त्यांना आपण कधीतरी त्या घरातल्या माणसांना कुठे ना कुठल्या तरी स्वरूपामध्ये पाहिलेलं असतं आणि त्यांच्याविषयी जाणून घेण्याची एक उत्सुकता प्रत्येकाच्या मनामध्ये असते.
पाहिलेलं असतं.
तर अशा काही लोकांना एकत्र घेऊन तिथं ठेवलं जातं आणि त्यांना काहीशा सुविधा त्या घरामध्ये दिल्या जातात, काहीशाच असतात, पूर्ण सुविधा नसतात. आणि त्याच्यात त्यांना ते 3 महिने घालवायचे असतात आणि त्याच्यातून मग ज्या ज्या गोष्टी घडत जातात त्या त्या गोष्टी लोकांसमोर येत जातात. आणि मग अगदीच असं वाटलं की आता काहीतरी खूपच शांतता आहे, तर मग ते टास्क दिले जातात आणि मग त्या टास्कच्या माध्यमातून परत त्या घरातल्या लोकांना ॲक्टिव्ह केलं जातं.
नाही, पण याच्यामध्ये तुम्हाला अप्रोच केलं होतं की कसं कसं तो प्रवास कसा होता?
नाही, मला फोन आला, मला माहिती नाही, मी एक तर कीर्तनकार प्रवचनकार, मला माहिती नाही त्यांच्या कसं मनात आलं की बाबा कीर्तनकार हजारो कीर्तनकार आहेत, पण त्यामध्येही त्यांनी मलाच का संपर्क साधला तो प्रश्न मला आजही आहे.
बरोबर.
पण मी तिथे हो एवढ्यासाठी बोललो कारण की आपण ज्या क्षेत्रामध्ये कार्य करतो ते कार्य आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर आपला फेस व्हॅल्यू वाढणं फार गरजेचं असतं. आपला चेहरा पहिला लोकांना परिचित झाला पाहिजे. चेहरा परिचित झाला की आपलं कार्य देखील लोकांना परिचित होतं. तर मला वारकरी संप्रदायाचे विचार सर्वांपर्यंत पोहोचवायचे, विशेष करून तरुण पिढीपर्यंत पोहोचवायचे. वारकरी संप्रदायामध्ये जर तुम्ही पाहिलं की पुरुषोत्तमदादा पाटील हे नाव जो वारकरी आहे, जो कीर्तन प्रवचन भजन ऐकतो त्यांना माहिती आहे, पण ज्यांनी कधी कीर्तन प्रवचन ऐकलं नाही त्यांना पुरुषोत्तमदादा पाटील कोण आहे हे समजावं म्हणून मी त्या व्यासपीठावर गेलो होतो. कारण की तुम्ही बघितलं वेगवेगळ्या माझ्यासोबत वेगवेगळ्या क्षेत्रातली 15 लोक आहेत, त्या 15 लोकांचा फॅन फॉलोईंग फार मोठा आहे.
बरोबर.
म्हणजे महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर समाजामध्ये खूप मोठा फॅन फॉलोईंग आहे. तर आपल्या माणसाबरोबर पुरुषोत्तमदादा पाटील व्यक्ती कोण आहे हे जेव्हा ते सर्च करतील तेव्हा कळेल की हे कीर्तनकार आहेत. मग हे कीर्तन कसं करतात ते मला पाहतील आणि मग कुठंतरी त्यांनाही वाटेल अरे कीर्तन हे खरं आनंदाचं साधन आहे, मग ते कीर्तन ऐकतील. ह्या उद्देशाने मी तिथे गेलो.
बरं. आणि कशी होती प्रोसिजर, म्हणजे त्यांनी अप्रोच केला?
मला फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की असा असा एक रियालिटी शो आहे.
हां.
मला पहिल्यांदा सांगितलं नाही की Big Boss माहिती होतं, मी काय एपिसोड पाहिले होते, म्हणजे विशेष करून मी तिसराच एपिसोड पाहिला होता, तिसरा सीझन मी बऱ्यापैकी पाहिला होता.
त्याआधी Big Boss माहीत होतं तुम्हाला? पाहतही होते? बरं. सीझन पाहिला.
अगोदरचा जो सीझन झाला त्याच्यामध्ये पुष्कर जोग जो होता त्याच्यामध्ये म्हणजे पुष्कर माझा बालमित्र आहे, त्याच्यामुळे त्याचे काही एपिसोड मी पाहिले होते आणि तिसरा सीझन मी पूर्णपणे फॉलो केला होता, म्हणजे पाहिला होता तो.
हं.
तेव्हा वाटलं होतं की आपण ह्या घरामध्ये गेलं पाहिजे, जरा काहीतरी नाविन्य आहे, वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक आहेत. त्याच्यामुळे मला फोन आला, मला सांगण्यात आलं की बाबा एक रियालिटी शोसाठी आम्ही तुमच्या नावाचा विचार करतोय, तर तुम्ही येण्यासाठी इच्छुक आहात का? पहिला फोन मला आला.
पहिला मेसेज आला मला. मग मी म्हटलं आता असे मेसेज येतात म्हणजे नाही का, बरेच प्रोडक्शनवाले असतात वगैरे, ते थोडंसं दिशाभूल करण्यासाठी त्यांनी कदाचित माझं सोशल मीडियावरचं प्रोफाईल पाहिलं असेल, माझ्या थोड्याशा आवडीनिवडी पाहिल्या असतील, ते कळले असेल. मी त्या मेसेजकडे दुर्लक्ष केलं. नंतर मला फोन आला. फोन आल्यानंतर मग मला सांगण्यात आलं की रियालिटी शो आहे. मग मी विचारलं कोणता रियालिटी शो आहे, तर मला सांगण्यात आलं Big Boss नावाचा रियालिटी शो येतो आहे, सीझन 5 येतो आहे, तर त्याच्यासाठी आम्ही विचार करतोय. तरी मला विश्वास बसला नाही, पण काही गोष्टी त्यांनी उलगडून सांगितल्यानंतर हा म्हणलं कळले. मग त्याच्यानंतर मी एक मीटिंग केली, प्रत्यक्ष मुंबईमध्ये जाऊन मीटिंग केली. ज्या काही व्यक्ती माझ्यासमोर बसल्या होत्या त्या मीटिंगसाठी, त्यांना पाहिल्यानंतर म्हणलं की हे सगळं खरं आहे.
कोण होतं?
त्याच्या कास्टिंग डिरेक्टर होते अभिषेक सर म्हणून, एक फार मोठं नाव आहे इंडस्ट्रीमधलं, कास्टिंग डिरेक्टर अभिषेक सर म्हणून. त्याच्यानंतर जे आत्ता तिथे सगळ्या गोष्टी ज्यांच्या माइंडने होत आहेत ते केतन सर म्हणून आहेत आणि प्रथमेश सर म्हणून आहेत चॅनलकडनं. ही तीन महत्त्वाची माणसं जेव्हा मला दिसली तेव्हा मला विश्वास बसला की आपण योग्य ठिकाणी आहोत आणि आपल्याला जायचं आहे. त्यांनी मला अप्रोच केलं, बऱ्याच काही गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये. मग काही ॲग्रीमेंट वगैरे आमचं झालं.
काय होतं ॲग्रीमेंटमध्ये, म्हणजे काय स्पेसिफिक गोष्टी सांगण्यासारख्या असतील तर?
ॲग्रीमेंटमध्ये नाही, ॲग्रीमेंटमध्ये काय, तो सगळा तसा नॉर्मल ड्राफ्ट होता तो, आणि काही गोष्टी त्याच्यामध्ये होत्यात की ज्या मला सांगायला इथे परवानगी नाही आहे त्याच्यामध्ये.
बरं बरं.
मग तो सगळा ॲग्रीमेंट, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या घरात तुम्ही ॲग्रीमेंटवर साईन करून गेलात तर जेव्हा प्रेक्षक तुम्हाला किंवा टीम जेव्हा तुम्हाला तिथं गेल्यानंतर पूर्ण म्हणजे आपलं स्वातंत्र्य राहत नाही. मला वाटलं की घराच्या बाहेर जायचं आहे तर मी येऊ शकत नाही. घराच्या बाहेर यायचं असेल तर 2 CR तिथं द्यायचे आणि मग घराच्या बाहेर यायचं.
2 करोड.
2 कोटी रुपये, हा 2 करोड रुपये द्यायचे आणि मग यायचे. आणि तेवढी तर आपली आर्थिक सधनता नाही आहे, त्याच्यामुळे त्या घरामध्ये गेल्यानंतर खूप कुचंबना देखील होते. पण तिथे राहायचं असतं, तिथे खेळायचं असतं.
बरं.
हो.
अच्छा. आता तुम्ही त्या घरात गेलात पहिले, म्हणजे कंटेस्टंट 16 होते त्याच्यातले. घरात पाऊल ठेवल्याबरोबरचा काय अनुभव होता, म्हणजे सगळे ते वातावरण कसं होतं? त्याच्या अगोदर रितेश देशमुख सरांना त्या मंचावर पहिल्यांदा भेटलात की त्याच्या अगोदरही भेटलात?
त्या अगोदर मला मोठ्या साहेबांचा म्हणजे स्वर्गीय विलासराव देशमुखांचा माझा वार्तालाप झालेला होता.
ओके.
आळंदीमध्ये काही कार्यक्रमांच्या निमित्ताने त्यांची माझी भेट झालेली होती. रितेश भाऊंबरोबर मी एकदा, माझा मित्र आहे अभिनेता जितेंद्र जोशी, त्याच्यामुळे एका चित्रपटामध्ये ते दोघं जण होते, त्याच्यामुळे जितेंद्रामुळे मी त्यांच्याशी बोललेलो होतो रितेश भाऊंबरोबर. पण मला जेव्हा पहिला फोन आला बिग बॉसमध्ये तुम्हाला यायचं आहे, तेव्हा मला माहिती होतं की या पहिला होस्ट पहिले 4 सीझन महेश मांजरेकर सरांनी केलेले आहेत. मला माहिती नव्हतं, पण महेश मांजरेकर सरच होस्ट असतील असं मला वाटलं. पण ज्यावेळेस मी फिजिकल मीटिंगला गेलो त्यावेळेस त्याच्या आदल्या दिवशी कलर्स वाहिनीवर आणि त्यांच्या सोशल मीडियावर प्रोमो रिलीज झाला होता. त्याच्यात रितेश भाऊ होस्ट करणार आहे, त्याच्यामुळे मला तो खूप आनंद होता, कारण की त्यांच्या एका चित्रपटामध्ये त्यांच्या कॅरेक्टरचं नाव माऊली आहे. मी आळंदीमध्ये राहतो, म्हणजे मी माऊलींच्या गावातल्या, तुम्ही पाहू शकता माझ्या हातावर टॅटू पण माऊली नावाने, माझ्या ब्रेसलेटवर पण माऊली आहे. त्याच्यामुळे एक ती वेगळी अटॅचमेंट रितेश भाऊ बरोबर तयार झाली आणि त्यांना मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटता येणार आहे याचा मला खूप एक आनंद होता.
अर्थात.
आणि मग ज्यावेळेस आम्ही शूटसाठी गेलो, पहिला दिवस होता माझा व्हॅनिटीमध्ये बसण्याचा, माझा पहिला, म्हणजे जे काय मोठे कलाकार व्हॅनिटीमध्ये बसतात ते सगळे अशी सर्व सुविधांनी युक्त असणारी ती गाडी असते, ते एक माझ्यासाठी खूप नाविन्यपूर्ण होतं. मी त्या गाडीमध्ये गेलो, त्या गाडीमध्ये AC आहे, बसायला चांगल्या चेअर आहेत, झोपायला चांगला पलंग आहे, आतमध्येच वॉशरूम आहेत.
अर्थात. वॉशरूम.
ह्या सगळ्या गोष्टी मला नवीन होत्या. मला हे काय भारी आहे सगळे एकदम. मग मी दिवसभर त्या व्हॅनिटीमध्ये होतो. त्या दिवशी आमचा पहिला फोटोशूट होता. ॲक्च्युली मला मी जिथे आमचं शूट होतं तिथे गाडीतून घेऊन जाताना मास्क लावला होता मला. माझा चेहरा मला आम्ही घरात गेल्यानंतरच कळलं की आम्ही कोण 16 जण आहेत. मला मास्क लावलेला होता, म्हणजे की कोणाला दिसू नये की कोण आहे म्हणून.
कोण आहे?
म्हणजे मी तुम्हाला सांगेल, ज्या दिवशी मी पहिल्यांदा तिथे एंट्री केली म्हणजे फोटोशूटसाठी अगोदर, जे तुम्ही आत्ता सोशल मीडिया किंवा चॅनल्सवर पाहताय, वोटिंग अपील करण्यासाठी असे फोटोशूट केलं होतं, तर त्यावेळेस मास्क लावण्यात आला. माझ्या शेजारी त्या दिवशी शूट झाल्यानंतर माझ्या शेजारी आपल्या हिंदी चित्रपटसृष्टीतले महानायक अमिताभ बच्चन माझ्या शेजारच्या गाडीमध्ये होते, पण मला त्यांनाही भेटता आलं नाही. म्हणजे इतकं ते गुपित होतं. मला ते मास्क चेहऱ्यावर होता. त्यांचंही जिथं आमचं बिग बॉसचं शूट होणार होतं तिथंच अमिताभ बच्चन यांचं शूट होतं. तर मला ते माझ्या शेजारच्या गाडीत बसलेले आहेत, पण मला <laughs> इतकी इच्छा असूनही मला त्यांना भेटता आलं नाही. म्हणजे इतक्या पद्धतीने प्लॅनिंगने ते सगळं करतात नाही करतायत.
ओळख रिव्हील करतायत.
मग मी पूर्ण दिवस व्हॅनिटीमध्ये राहिलो, फोटोशूट वगैरे झाला आमचा. मग त्या दिवशी आमची एका ठिकाणी व्यवस्था केली होती राहण्याची, तिथे मी राहिलो. आणि ज्या दिवशी तुम्ही पाहिलं आम्हाला सगळ्यांना घरात, रितेश भाऊंनी आमचा इंट्रो वगैरे करून दिला. त्या दिवशी रितेश भाऊंचा इंट्रो झाल्यानंतर आमच्या डोळ्यावर पट्टी बांधण्यात आली. जेवढे आहेत स्पर्धक, डोळ्यांवर पट्टी बांधण्यात आली आणि डोळ्यांवर पट्टी बांधून आम्हाला एकदम अंधाऱ्या जागेत घेऊन जाण्यात आलं. की तिथली डोळ्यावरची पट्टी आमची सोडण्यात आली, पण अंधारच होता आजूबाजूला, काही दिसतच नव्हतं. आणि एक दरवाजा आपोआप उघडला आणि मग मी त्या घरामध्ये प्रवेश केला. घरामध्ये मी प्रवेश करणारा 14वा स्पर्धक होतो. माझ्यानंतर मी आणि आर्या जे आहे घरामध्ये, मी आणि आर्या आम्ही दोघांनी, म्हणजे आम्ही 15 सदस्य, म्हणजे आमच्या अगोदर 13 सदस्य तिथे गेलेले होते. नाही, हो बरोबर आहे. आमच्या अगोदर एक 12-13 सदस्य आतमध्ये गेले होते. मग आतमध्ये जाऊन मी जसं पाऊल ठेवलं तसं वारकरी संप्रदायाची जी शिकवण आहे त्या पद्धतीने मी त्या घराचं दर्शन घेतलं, कारण की तिथून पुढं काही दिवस मला राहायचं होतं. शेवटी ते घर माझ्यासाठी मंदिर होतं. त्यामुळे मी आतमध्ये गेल्यानंतर पाहतो तर समोर वर्षाताई आहेत उसगावकर, ज्यांना आपण लहानपणापासून ज्यांच्या अभिनयाची भुरळ आपल्याला पडलेली.
महाराष्ट्राचे ट्विंकल होते.
हो का, मग त्या मला दिसल्या. त्याच्यानंतर 2005 साली इंडियन आयडल जो झाला अभिजित सावंत, तो मला दिसला.
अभिजित सावंत.
त्याच्यानंतर आपल्या सुंदर अभिनयाने सर्वांच्या मनावर राज्य करणारे प्याडेदादा कांबळे मला तिथं दिसले. मला एक एकदम गोरीपान मुलगी दिसली. म्हटलं ही कोण आहे आपल्या याच्यामध्ये, तर ती इरिना होती, जिच्याविषयी मी तुम्हाला सांगेलच.
हां.
ती रशियाची आहे, ती इरिना होती. त्याचबरोबर ज्यांनी आपल्या बोलण्याच्या गुणांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये घर केलं असा छोटा पुढारी म्हणजे घनश्याम होता. ही सगळी वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं बघितल्यानंतर मला खूप आनंद वाटला. अरे बाबा, ह्या लोकांबरोबर आपल्याला इथून पुढचे काही दिवस माहिती नव्हतं, कोणच नव्हतं.
राईट. त्यापूर्वी तुम्हाला माहीत नव्हतं तुम्हाला स्पर्धक.
म्हणजे अगदी म्हणजे मी सांगितलं ना, मी डोळ्यावरची पट्टी माझ्या सोडली, त्या अंधाऱ्या जागेतून मी प्रकाशात जेव्हा प्रवेश केला तेव्हा त्या घरातल्या प्रकाशाने तर माझे डोळे दिपलेत, पण म्हणजे एवढी उत्तुंग व्यक्तिमत्व माझ्या समोर होती की आपापल्या क्षेत्रामध्ये, त्याच्यामुळे मला खूप मनस्वी आनंद झाला.
बरं.
आणि मी घरात गेल्याबरोबर मी वारकरी संप्रदायाप्रमाणे धोतर, डोक्यावर फेटा, कपाळाला गंध, घरात गेल्याबरोबर त्या लोकांनी माझं रामकृष्ण हरी म्हणून स्वागत केलं आणि माझं दर्शन घेऊन मला नमस्कार केला. म्हणजे हे मला असं वाटतं की वारकरी संप्रदायांच्या विचारांचा हा प्रभाव आहे की कोणत्याही क्षेत्रामध्ये लोक असली तरी देखील वारकरी आणि ज्ञानोबा तुकोबा म्हणले की ते खाली वागतातच. तो अनुभव मला तिथे आला. आणि तिथून पुढची जर्नी तुम्ही पाहिलेलीच आहे. 24 तासाची तिथे प्रत्येक, पण तुम्हाला दिसताना 1 तासाचं दिसतं, पण त्या 24 तासात खूप घटना घडलेल्या असतात. म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला घड्याळ नसतं. पहिली तर गोष्ट की आभाळ पण दिसत नाही तुम्हाला, आभाळ पण दिसत नाही तुम्हाला, म्हणजे पूर्ण पूर्ण बंद आहे.
हो.
त्याच्यानंतर तुम्हाला वेळ पाहिला घड्याळ नाही आहे. आपण इतके ॲडिक्ट झालेलो आहोत मोबाईलचे, तुमच्याकडं मोबाईल नसणार आहेत. ज्यांच्यासोबत तुम्ही राहता ती तुमच्या घरातली माणसं, मित्र, परिवार, समाज तुमच्यासोबत नसणार आहेत, ती 15 लोकं सोडली तर. आपल्या आवडीचं खाणं तिथं नसणार आहे, आपल्या झोपण्याची जागा तिथं नसणार आहे. या सगळ्या गोष्टी तिथं गेल्यानंतर ॲडजस्ट करायच्या असतात. त्याच्यामुळं ते तिथलं राहणं एकदम दिव्य आहे, पण अनुभव देणारं राहणं आहे. खूप छान, खूप वेगळा अनुभव देणार आहे.
एक वेगळा अनुभव.
तुम्ही बघा ना आज, म्हणजे पहिले तर आज आपण किती ॲडिक्ट झालोय, मोबाईलच आपल्या हातात, म्हणजे आपली बायको पण आपल्या जवळ नसते, आपली मुलं पण, आपण जरी एकत्र बसलेलो असलो घरामध्ये तरी प्रत्येकजण मोबाईलमध्येच डोकावून बसलेला असतो, तो मोबाईल तिथं नसतो. त्याच्यामुळे एक स्वतःबरोबरच आपल्याला तिथं बोलावं लागतं.
ते जे ते सेल्फ इंट्रोडक्शन देतानाचं वाक्य मला फार आवडलं होतं. लोकांतातला एक.
लोकांतातलं, क्या बात आहे, तुम्ही ते अगदी लक्षात ठेवलं. तेच ना, म्हणजे लोकांमध्ये असतो आपण, पण तरी देखील एक 5-6 दिवसानंतर आहे ना, माझं माइंड एकदम एम्प्टी व्हायला लागलं होतं. मला कसलेच विचार येत नव्हते. कारण की काही सुचत म्हणजे काही कळतच नसतं तुम्हाला. एक एक घटना अशा तिथं घडत जातात. कारण की बघा, जरी अभिनय क्षेत्रातली माणसं असली तरी 24 तास ती अभिनय नाही करू शकत.
100%.
तुमच्या समोर दुसऱ्या दिवशीच जे आहेत त्या पद्धतीने येतात.
एकदा तुम्हाला आजूबाजूच्या कॅमेऱ्यांचा विसर पडला की तुमच्या आतला जो खरा माणूस आहे तो बाहेर येत असेल.
हो, येतोच तो, फार वेळ लागत नाही. म्हणजे तुम्हाला तर सांगतो, अगदी 5-6 तासातच प्रत्येकजण असा जो खरा आहे तो मला दिसायला लागला होता तिथे. वेगवेगळे स्वभाव आहेत प्रत्येकाचे.
म्हणजे आपण कितीही ठरवलं तरी एक जो आतला माणूस बाहेर आल्याच्या नंतर खरं रूप लोकांसमोर येतं आणि तिथूनच हा जो काही पेच प्रसंग सुरू होतोय त्यालाच Big Boss म्हटलं जातं.
बरोबर, तिथूनच चालू होतो, तिथूनच चालू होतो. अगदी तुम्ही बरोबर मार्क केलं ते, अगदी तिथूनच चालू होतं.